सांगलीतील हनुमाननगर येथील राहणाऱ्या एका हमालाच्या मुलाने नेपाळ काठमांडू येथे झालेल्या ज्युनियर ९ व्या आंतरराष्ट्रीय कराटे स्पर्धेत Traditional Karate Doctor Association of Sangli Kumar Ganesh Parasappa Maitri यांनी प्रथम क्रमांक सुवर्णपदक पटकावले, तर पुढील खेळाकरता श्रीलंकेसाठी निवड करण्यात आलेली आहे. मयुरेश प्रीतम सुवर्णपदक मिळवल्याबद्दल अनेकांकडून त्यांना शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. सांगलीतील हनुमाननगर येथे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या हस्ते विजेत्यांचा सत्कार सोहळा पार पडला. पूर्वी लहान असताना घरचे ओरडायचे, मात्र आता घरचे मुलगा कसा जिंकतो अशी परिस्थिती दिसून येत आहे. गोरगरीब घरातील मुले मोठमोठी पदकं मिळवत आहेत. अशा मुलांना प्रोत्साहन द्या, पाठिंबा द्या, असं मनोगत आमदार गोपीचंद पडळकर यांनी केले. यावेळी आमदार गोपीचंद पडळकर, पप्पू डोंगरे, शिवसेना ठाकरे गटाचे विराज बुटाले, राजू नलवडे, शहाजी भोसले, राष्ट्रवादी युवक शहर अध्यक्ष किशोर जगदाळे, सागर भोरे, माधवनगर ग्रामपंचायत सदस्य सूरज सकट आदी स्थानिक नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सांगली शहरातील हनुमान नगर परिसरामध्ये आज मयुरेश गणेश प्रीतम यांचा आज भव्य दिव्य सत्कार सोहळा आयोजित केलेला आहे. त्यांचे सर माननीय मुजावर सर यांच्या प्रचंड मेहनतीनं या मुलांनी नेपाळ येथे तायक्वांदो स्पर्धेमध्ये, कराटे स्पर्धेमध्ये भाग घेतला होता आणि त्यांनी तिथं मेडल मिळवलेत आणि म्हणून त्यांचा इथल्या परिसरातील नागरिकांच्या वतीनं भव्य दिव्य सत्काराचा कार्यक्रम आज आयोजित झाला आहे. सर्वसामान्य कुटुंबातली ही मुलं आहेत. एकाचे वडील हमाली करतात, एकाचे वडील ड्रायव्हर आहेत, एकाचे वडील यांचा वडापावचा गाडा आहे. तर अशी सर्वसामान्य मुलं मेहनतीनं पुढं जात आहेत आणि त्यांच्या पाठीवरती इथल्या सगळ्या नागरिकांच्या वतीनं शाबासकीची थाप म्हणून आज त्यांचा भव्य दिव्य सत्कार सोहळा आयोजित केला आहे. मी त्या तिघांचंही मनापासून अभिनंदन करतो. त्यांना पुढील त्यांच्या वाटचालीस मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांच्या सरांचं पण कौतुक आहे की त्यांच्या पाठीमागं ते पाठबळ उभा करतायत.